गेल्या वर्षीच्या पावसाळ्यात मुंबईतल्या कामाठीपुऱ्यातील इमारत कोसळून 6 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर इथल्या जुन्या इमारतींचा प्रश्न ऐरणीवर आला होता. आता काहीच दिवसांवर पुढचा पावसाळा येऊन ठेपलाय, मात्र कामाठीपुऱ्यातली परिस्थिती जैसे थे आहे.
कामाठीपुऱ्यात माझ्या बाजूला जी आपण बिल्डिंग पाहतोय ती मागच्या वर्षी कोसळली होती. मात्र ही बिल्डिंग कोसळल्यानंतर सुद्धा प्रशासन मात्र अजूनही जागा झालेला नाहीये, कारण कामाठीपुऱ्यात अशा जवळपास 150 ते 200 धोकादायक इमारती आहेत, मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. कशा आहेत या इमारती आणि कशा प्रकारे त्यांची दयनीय अवस्था झाली आहे पाहूया.
10 बाय 10च्या खोलीत ठिकठिकाणी लावलेले टेकू, कोसळलेले स्लॅब, त्यातून दिसणाऱ्या तुळ्या आणि जीव मुठीत घेऊन राहणारे रहिवासी. कामाठीपुरातल्या जवळपास 150 ते 160 इमारतींची हीच अवस्था आहे.
जवळजवळ 140 वर्ष जुनी आहे. आम्ही लहान होती याला तेव्हा 100 वर्ष पूर्ण झालेलं. सध्या इथून तिथून माती कोसळतं, पण आता बरेच ठिकाणी टेके लावलेले आहेत. पावसातून जरासा भीती वाटतं. फंड दिलेला, आता त्याचं काम कधी चालू होणार काय कल्पना नाही.
पावसामध्ये तेच घरामध्ये पाऊस पडतो ना, म्हणजे आम्ही कितीपर्यंत सांभाळणार? आम्हाला झोपायला भेटत नाही, जेवायला भेटत नाही, बसायला उठताना त्रास होतो.
हा सगळा भाग म्हाडाच्या अंतर्गत येतो. यात 554 इमारती असून जवळपास 40,000 रहिवासी राहतात. म्हाडाचं तर दुर्लक्ष आहेच, शिवाय खासगी बिल्डरही या इमारतींचं काम घ्यायला तयार नाहीयेत.
आदेश इजाज़त बिल्डिंग जो है ना, हाफ डाउन बिल्डिंग है। हाफ डाउन बिल्डिंग में आदेशी लोगों को जो है म्हाडा ट्रांजिट कैंप में भेज दिया गया। आज वो 50 साल से जो है म्हाडा ट्रांजिट कैंप में रह रहे हैं, उनके कम से कम ये तीसरी पीढ़ी चालू है। तो उन लोग भी चाहते कि हम हमारे एरिया में वापस आ जाएगा।
या इमारतींचा पुनर्विकास व्हावा यासाठी लँडलॉर्ड वेलफेअर असोसिएशन स्थापन करण्यात आली आहे. गेल्या 5 वर्षापासून ही समिती पुनर्विकासासाठी प्रयत्न करतीये, मात्र कुठूनही प्रतिसाद मिळत नाहीये. त्यामुळे यंदाचा पावसाळाही या लोकांना जीव मुठीत धरूनच काढावा लागणार आहे. वेदांत नेप, ABP MAJHA, Mumbai.